धामणगाव रेल्वे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी भारतीय जनता पक्ष पूर्णपणे वचनबद्ध असल्याचे नगराध्यक्ष पदाच्या भाजपच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर सौ अर्चना अरुणभाऊ अडसड-रोठे आक्का यांनी veernayak news चॅनलशी बोलताना स्पष्ट केले. धामणगाव रेल्वेच्या पुढील पाच वर्षांसाठीचा विकास आराखडा तयार असून रस्त्यांचे जाळे मजबूत करणे, पाणीपुरवठा व्यवस्था सुधारणा, स्वच्छता व आरोग्य सुविधा उंचावणे, महिलांसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करणे आणि युवकांसाठी रोजगाराच्या नव्या संधी निर्माण करणे या सर्व क्षेत्रांत मोठे बदल घडवण्याचा निर्धार आम्ही केला आहे, असे त्या म्हणाल्या. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ शहरातील प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवणे हे आमचे प्रमुख उद्दिष्ट असून पूर्णपणे पारदर्शक व जबाबदार प्रशासन देण्याची हमीही त्यांनी यावेळी दिली. शहरातील नागरिकांकडून मिळत असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला अधिक बळ देत असल्याचे त्या म्हणाल्या. आधुनिक, सुरक्षित आणि प्रगत धामणगाव उभारण्यासाठी नागरिकांनी भाजपच्या उमेदवारावर विश्वास ठेवून साथ द्यावी, असे आवाहनही डॉक्टर अर्चना अडसड-रोठे यांनी मुलाखतीदरम्यान केले.
भारतीय जनता पार्टीची जो सलग इथे पंधरा वर्षापासून सत्ता जनतेच्या आशीर्वादाने आहे आणि जनतेच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या अपेक्षेनुसार भारतीय जनता पार्टीचं नंतर नगराध्यक्ष जे आहे ते काम करत होते आणि यापुढेही करत राहतील. निवडून आल्यानंतर सर्वात पहिला मुद्दा जो आहे तो महिला सशक्तीकरणाच्या दृष्टीने काय करता येईल हा असेल. आणि त्याचप्रमाणे आजूबाजूच्या ग्रामीण भागातले विद्यार्थी शिक्षणासाठी इथे येतात किंवा त्यांना लायब्ररीमध्ये इथे यायचं असते, कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करतात आणि इथे वसतिगृह नाही आहे, तर तो एक वसतिगृहाचा सुद्धा मुद्दा आमच्या डोक्यामध्ये आहे. त्याच पद्धतीने आंतरराष्ट्रीय स्तरावरचं स्विमिंग पूल इथे आपण कशा पद्धतीने तयार करता येईल यावर पण काम चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, इथे मुलं शिकतात त्याच्यानंतर पुण्या मुंबईकडे सगळेजण नोकऱ्यांच्या दृष्टीने ह्याच्या त्याच्या दृष्टीने जातात, तर त्यांना जर आपण इथेच हाताला काम देऊ शकलो तर त्यांना तिकडे जायचं काम पडणार नाही. या दृष्टीने आमचे लाडके आमदार, आमचे नेते आदरणीय प्रतापदादा अडसड सध्या एका प्रोजेक्टवर काम करत आहे. मध्यंतरीच्या काळात तुम्ही ते पाहिलं पण असेल. तर इथली जी समस्या आहे ती इथेच सोडवण्याच्या दृष्टीने आमचा प्रयत्न असेल. स्थानिक प्रशासन आणि शासन ह्याच्यामध्ये ऑलरेडी इथे पारदर्शकता आहे. कारण कसं आहे, केंद्रामध्ये, राज्यामध्ये आणि इथे सुद्धा भारतीय जनता पार्टीचे आमदार आहे, त्याच्यामुळे वरपासून खालपर्यंत काम करताना प्रशासकीय कुठल्याही अडचणी आम्हाला येत नाही. आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी, सत आदरणीय मोदीजी तर आहेतच, पण आदरणीय जे आमचं इथलं राज्याचं नेतृत्व आहे, आमचे बावनकुळे साहेब आहेत, आमचे देवेंद्रजी आहेत, हे सगळे अगदी खंबीरपणे प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीशी उभे असतात. त्याच्यामुळे त्या सगळ्या गोष्टींमध्ये काम करत असताना आम्हाला कुठली अडचण येत नाही आणि पूर्णच काम आम्ही पारदर्शक पद्धतीने करतो आणि यापुढे सुद्धा तसंच करत राहू. लो जनसंपर्क माझा जवळपास मी पंचवीस वर्षापासून जनतेमध्येच काम करते. बऱ्याच हेल्थ कॅम्प मी घेतले आहेत, महिलांमध्ये भरपूर काम करत असते, बचत गटांमध्ये काम करत असते. या सगळ्या गोष्टी करत असताना आपोआपच जनसंपर्क होतो. जनसंपर्क करण्यासाठी वेगळं काही मला करण्याची कधी गरज पडली नाही.